राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक विजय मिळवला आणि या विजयानंतर तत्कालीन मुख्यमंत्री शिवसेना प्रमुख शिंदेसाहेब यांनी आबिटकर साहेबांना शब्द दिला आणि ते कॅबिनेट मंत्री झाले. यानंतर हिवाळी अधिवेशनानंतर प्रथमच ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारे उत्साही स्वागत झालं. यानंतर राधानगरी विधानसभा त्यांचं स्वागत होतं आहे आणि या निमित्तानं आपण राधानगरी जनतेची घेतलेली प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. एक प्रमुख नेते, कसबा वाळवे ग्रामपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अशोकराव फराकटे यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. सर नमस्कार, Dudhsakhar Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी प्रकाशराव आबिटकर साहेबांचं कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वागत झालं आणि यानंतर आपण राधानगरी तालुक्यामध्ये प्रथम आबिटकर साहेब येत आहेत आणि यानंतर जल्लोषाचं स्वागत करण्यासाठी आपण जमलात. काय वाटतं तुम्हाला या विजयानंतर कशा प्रकारे आपण स्वागत करताय?
आजचा हा दिवस राधानगरी वासियांसाठी सुवर्ण दिन आहे, कारण गेल्या 72 वर्षाची प्रतीक्षा या राधानगरी मतदारसंघाने केलेली आहे मंत्रिपदासाठी आणि ती मंत्रिपद येताना या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्यावेळी त्यांची जाहीर सभा झाली, उद्घाटनासाठी आले होते गारगोटीमध्ये, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की गेल्या वेळा आमदार साहेबांना तुम्ही 18,000 मताधिक्याने निवडून दिले, तुम्ही यावेळा 36,000 मताधिक्याने निवडून द्या. त्यांना नामदार करायची जबाबदारी त्यांनी घेतली होती. त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला आणि त्यांनी आम्हाला राज्यमंत्रीऐवजी कॅबिनेटमध्ये दिल्यामुळं संपूर्ण राधानगरी आणि भुदरगड मतदारसंघ अगदी खुश आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री कसा असावा हे अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आमचे आमदार यांनी जी 10 वर्षे केलेलं काम आहे त्याचीच ही पोचपावती आहे.
यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये आबिटकर साहेबांनी केलेलं काम आणि त्यानंतर डायरेक्ट त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. आता 10 वर्षापाठीमधील कामं आणि आता 5 वर्षामध्ये होणारी कामं यामध्ये कशा प्रकारचा बदल असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितच आमदार असताना त्यांनी 10 वर्षामध्ये अगदी 5,000 कोटीच्या वरती निधी आणलेला आहे. जर आमदार असताना ते 5,000 कोटी निधी आणू शकत असतील तर ते आता नामदार असताना हा विचार करण्याच्या पलीकडे गोष्ट आहे. म्हणजे त्याचे धापट पकडलं तर 25,000 कोटीच्या पुढे ह्या मतदारसंघात ते निधी आणतील, निश्चित ही खात्री आहे. आणि या मतदारसंघामध्ये बरीच प्रश्न आहेत, पर्यटनाचा असेल, जे पाण्याचा असेल, जे जे प्रश्न असतील ते त्यांच्या डोक्यात आहेत ते करतीलच. पण निश्चित ह्या मंत्र्याचा आमचा नुसता राधानगरी मतदारसंघासाठी उपयोग होणार नाही, तर निश्चित आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक चांगलं मंत्रिपद दिल्यानंतर त्याचं कसं ते कोणत्या प्रकारचं मंत्रिपद आहे अजूनसुद्धा आम्हाला खातं माहीत नाही, पण जे खातं असेल त्याचं निश्चित सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत.
एकूण मागील 10 वर्षामध्ये आणि आबिटकर साहेब मंत्री झाल्यानंतर या 5 वर्षामध्ये होणारी विकास कामं ही चौपट पाचपट होतील अशा प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्यांच्या मंत्रिपदाचा उपयोग फक्त राधानगरी तालुक्यापुरता, मतदारसंघापुरता मर्यादित राहणार नाही, कोल्हापूर जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर या अखंड महाराष्ट्रासाठी या पदाचा उपयोग अतिशय चांगल्या प्रकारे ते करतील अशा प्रकारची उत्साही प्रतिक्रिया आपल्याला या लोकांमधून पाहायला मिळते आणि या मंत्रिपदाचं ते सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत अशा लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणवतात. Dudhsakhar News साठी मुख्य संपादक महेश पाटीलसह कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.